नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एकदम कमी तेलकट, टम फुगलेली, खुसखुशीत आणि अगदीच सोनेरी हलकासा कलर येण्यासाठी घरातले असे एक पदार्थ साहित्य घालून ही पुरी बनवणार आहे. अनेकदा पुरी तेलकट जर तुमची होत असेल तर जर ही रेसिपी तुम्ही पाहिली तर त्यानंतर ना कधीही तुमची पुरी तेलकट होणार नाही आहे आणि चपटी तर अजिबात होणार नाही. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, इथे कोणतंही प्रमाण नाही आहे, अंदाजे घेतलेलं आहे. रवा आपल्याला एक छोटीशी वाटी बारीक जो झिरो नंबरचा रवा असतो तो यामध्ये घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ चवीप्रमाणे घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा जो आपला पोहे खायचा जो चमचा असतो तो एक चमच्याला थोडंसं कमी किंवा एक चमच्याभर पिठी साखर घालून आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखरेमुळे कलर चांगला येतो आणि रव्यामुळे पुरी तेलकट होत नाही आणि खुसखुशीत होते. हे दोन साहित्य आपल्याला पुरी बनवताना यामध्ये आवर्जून घालायचे. त्यानंतर ना सगळं मिक्स करून घेतलं की पाणी घालून आपल्याला हे पीठ मळायचं. अनेकदा तुमची पुरी तेलकट होते आणि फुगत नाही, चपटी होते. तर इथे आपल्यात सगळ्यात मोठी चूक होते ती म्हणजे पीठ मळण्यामध्ये. पुरीचं पीठ मळण्यासाठी नेहमी आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, पातळ पीठ अजिबात मळायचं नाही. चपातीला मळतो त्यापेक्षाही जास्त घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पीठ आपल्याला इथे साधारणतः वीस किंवा पंचवीस मिनटं इथे भिजायला ठेवायचं आहे. ही चूक आवर्जून टाळायची आहे. जर तुम्ही पीठ पातळ मळलं तर पुरी तुमची चपटी होणारच आहे, पण खूप तेलकट होणार आहे तुमची पुरी. त्यामुळे पीठ तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढं घट्ट मळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ घट्ट मळलेलं आहे. पिठाचा गोळा करून झाकून आपल्याला वीस पंचवीस मिनटं हे पीठ मी इथे भिजायला ठेवलं होतं. आता वीस पंचवीस मिनटानंतर ना पीठ तुम्ही बघू शकता भिजल्याच्या नंतर ना पीठ थोडंसं सैल होतं. परत एकदा पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे हाताने. आता इथे तेल वगैरे अजिबात पिठाला लावायचं नाही. आता दुसरी गोष्ट, जर तुमचं पीठ मळताना पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालून परत एकदा मळून घेऊ शकता. तर या पद्धतीने घट्टसर असं पीठ मळून घेतलेले. आता आपण पुऱ्या बनवून घेणार आहे. अनेकदा आपण एक एक छोटीशी गोळी बनवून पुरी बनवून घेतो, पण तसं अजिबात करायचं नाही. एक मोठी चपाती लाटायची. आता चपाती कशी जाड लाटायची, नेहमीच्या चपातीपेक्षा डब्बल चपाती आपल्याला इथे जाड लाटायची. पुरीसाठी चपाती लाटताना ती जाड लाटायची आहे, म्हणजे पुरी चांगली टम फुगली जाते, हे लक्षात घ्या. जर तुम्ही खूप पातळ चपाती लाटली तर पुरी फुगणार नाही आहे, ती कडक होईल. म्हणून थोडीशी ती जाड लाटायची आहे, म्हणजे पुरी चांगली टम फुगते. तर इथे मी चपाती या पद्धतीने इथे लाटून घेतलेली. दुसरा फायदा, चपाती लाटून पुरी कट केल्यामुळे आपला वेळ वाचतो आणि सगळ्या पुऱ्यांची जी जाडी असते ती सेम असते, साईज जी पुऱ्यांची असते ती सुद्धा सेम असते. म्हणजे एक पुरी मोठी एक पुरी बारीक असं अजिबात होत नाही. नेहमी मी हीच वाटी वापरत असते पुऱ्या कट करण्यासाठी. इथे मी ही वाटी घेतलेली आहे, पुऱ्या अशा या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप तुम्हाला इथे सांगायची, पुऱ्या लाटून अजिबात अशा ठेवायच्या नाही, लाटल्या की लगेच तळायला घ्यायच्या, कारण पिठाला एकदा हवा लागली की पीठ लगेच कोरडं होतं, ड्राय होतं. अशा वेळेस पुरी तुमची कडक होऊ शकते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, पुरी तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. कुठेही तेल कमी तापलेलं असेल तर पुरी व्यवस्थित भाजली जाणार नाही आहे, तळली जाणार नाही आहे आणि पुरी तेलकट होणार आहे. आणि गॅससुद्धा आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे, बारीक अजिबात करायचा नाही आहे, मीडियम अजिबात करायचं नाही. तर मोठ्या गॅसवरती चांगल्या तेलात, तापलेल्या तेलामध्ये पुऱ्या सोडायच्या, म्हणजे पुऱ्या पटकनी तळल्या जातात, फुगतात आणि तेलकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा फुगल्या गेलेल्या आहे, तेलकट झालेल्या नाही आहे आणि थोडीशी साखर घातल्यामुळे पुऱ्यांना जो कलर आहे तो कलर खूप छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. शक्यतो पुऱ्या गरम गरमच खायला खूप छान लागतात, त्यामुळे शक्यतो गरम गरमच तळून खाण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीने आपण परफेक्ट एकदम साध्या पद्धतीने खुसखुशीत कमी तेलकट टम फुगलेली पुरी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली. तुम्हाला रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा. अजिबात तेलकट झालेली नाही आहे आणि छान टम फुगली गेलेली आहे.